पण भीती पण वाटते की कदाचित समोर जर जंगली जनावर आले तर काय करायचं. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण सह्याद्रीच्या अशा घनदाट जंगलाची सफर करायची आहे. अशी सफर तुम्ही कधीही केली नसेल, कारण जेव्हा आपण त्या जंगलामध्ये प्रवेश करतो तेव्हा दिवसा पण अंधार झाल्यासारखं वाटतं. मग बघा हे जंगल किती घनदाट असेल, या जंगलामध्ये किती झाडे असतील आणि कोणी पर्यटक या जंगलाची सफर करण्यासाठी येतात तेव्हा ते बुलोरो किंवा जीपगाडीच्या वरती बसून जंगलाची सफर करतात, कारण हे जंगल ॲडव्हेंचरने भरलेल्या प्रवासाचे आहे, खतरनाक आहे. कारण या जंगलामध्ये अनेक वन्यजीव आहेत, ते रस्त्यावर कधी पण येतात. मग विचार करा या जंगलामधून प्रवास कसा करायचा. आणि मी पण एकटा आहे आणि माझ्या स्कूटीवरून या जंगलामध्ये प्रवेश करणार आहे. मग विचार करा या जंगलामध्ये गेल्यानंतर आपल्याला कसं वाटणार आहे. सर्वत्र घनदाट झाडे आणि त्या झाडामधून जाणारा ॲडव्हेंचरने भरलेला रोड. जेव्हा आपण पुढे पुढे जाणार तेव्हा रस्त्यामध्ये झाडे पण पडलेले असणार आणि वन्यजीव जर आडवा आला तर तो जाईपर्यंत थांबायचं, मग पुढे जायचं. आणि पुढे गेल्यानंतर एका ठिकाणी थांबून जंगलाचा अनुभव पण आपल्याला घ्यायचा आहे की जंगल किती घनदाट आहे आणि जंगलामध्ये किती व्ह्यू पॉईंट आहेत हे देखील आपल्याला बघायचं आहे. तर चला मित्रांनो, सह्याद्रीच्या ॲडव्हेंचर आणि खतरनाक जंगलामध्ये प्रवेश करूया आणि सह्याद्रीच्या घनदाट जंगलाची सफर करून मस्त एन्जॉय करूया आणि बघूया हे जंगल कसे आहे. मित्रांनो, मी जंगलामध्ये आता प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीपासूनच हे किती घनदाट जंगल आहे. या जंगलामध्ये एवढी घनदाट झाडे आहेत की पुढे गेल्यानंतर आपल्याला दिवसा पण अंधार झाल्यासारखे वाटणार आहे. बघा मित्रांनो, पुढे एक बोर्ड लावलेला आहे, इथून घाट सुरू होतो, वाहने सावकाश चालवा. म्हणजे मेन जंगलाची सुरुवात इथून होते आणि वरती जाताना आपल्याला चढ पण लागतो. त्यामुळे अशा ॲडव्हेंचरने भरलेल्या रस्त्याने आपण जंगलाची सफर करत पुढे जायचं आहे. आणि या जंगलामध्ये आपल्याला काय काय भेटतंय बघाय हे देखील बघायचं आहे. बघा मित्रांनो, रिमझिम पाऊस पडत आहे आणि घनदाट जंगलामधून मी सफर करत पुढे निघालेलो आहे. या जंगलामधून वाहने आपल्याला कमी दिसतात, कदाचित या ठिकाणी गाड्या येतात, नाहीतर हे जंगल आणि हा रस्ता पूर्ण खाली खाली असतो. फक्त या जंगलामध्ये जंगली वन्यजीव राहतात, ते कधीही रस्त्यावर येऊ शकतात. त्यामुळे लक्ष देत पुढे जात आहे मी. आता पाऊस पडत असल्यामुळे वेगळाच अनुभव अनुभवाय मिळत आहे. आणि हा टर्न बघा मित्रांनो, हा किती डेंजर टर्न आहे. समोरची गाडी दिसतच नाही, एवढा डेंजर हा टर्न आहे. आणि बघा समोरचं घनदाट जंगल बघा, या जंगलामधून प्रवास करताना मजा तर येतेच, पण भीती पण वाटते की कदाचित समोर जर जंगली जनावर आले तर काय करायचं. तर मित्रांनो, चुकून जर कोणतं जनावर आलं तर ते जनावर जाईसपर्यंत एका ठिकाणी थांबायचं. त्या जनावराला हुसकायचं वगैरे काहीच नाही, ते चुपचाप निघून जाईल. बघा मित्रांनो, हे सह्याद्रीचे घनदाट जंगल कसे आहे. आणि आता मी म्हटलं होतं ना तुम्हाला, या ठिकाणी दिवसा पण अंधार झाल्यासारखा वाटतो. बघा हे धुके बघा, या धुक्यामुळे या जंगलामध्ये दिवसा पण अंधार झाल्यासारखा वाटतो. बघा मित्रांनो, कसा आहे हा प्रवास. आणि या ठिकाणी जे टर्न आहेत ते खूप डेंजर आहेत. समोरच्या गाड्या काही दिसत नाहीत, त्यामुळे सावधगिरी बाळगून आपल्याला गाडी चालवावी लागते. बघा मित्रांनो, कसा वाटत आहे तुम्हाला हा प्रवास. अशा प्रवासाचा अनुभव घ्यायचा असेल तर कधीतरी गाडी घेऊन म्हणजे स्कूटी किंवा बाईक या जंगलामध्ये या, मग वेगळाच अनुभव अनुभवायला मिळतो. फोर व्हीलरमध्ये काही अनुभव एवढा मिळत नाही, पण स्कूटी किंवा बाईकवरून या जंगलामधून जेव्हा आपण सफर करतो तेव्हा या जंगलाची आपल्याला ओळख होते आणि या जंगलामधून जाताना मस्त ॲडव्हेंचर पण वाटते, मजा पण येते आणि भीती पण वाटते. पावसामुळे रस्त्यावर खड्डे पण पडलेले आहेत. बघा मित्रांनो, कसे आहे हे जंगल तुम्ही बघू शकता. मी स्कूटीवरून रिमझिम पावसातून आणि धुक्यामधून या घनदाट जंगलामधून प्रवास करत पुढे निघालेलो आहे. आणि प्रवास करत असताना मजा पण खूप येत आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी टर्न एवढे डेंजर आहेत की आपल्याला पुढे काय आलंय हे पण दिसत नाही, एकदम टर्न आहेत. अशा जंगलामधून जेव्हा आपण सफर करत जातो ते पण स्कूटीवरून, तेव्हा आपल्याला वेगळाच अनुभव अनुभवायला मिळतो. बघा मित्रांनो, रिमझिम पाऊस, गार वारे, ह्या जंगलामध्ये असलेले धुके आणि घनदाट जंगल, हे सर्व आपण बघत बघत आता पुढे निघालेलो आहे. आता आपण एका ठिकाणी थांबून या जंगलाचा अनुभव घेऊया आणि बघूया या जंगलामध्ये थांबल्यानंतर आपल्याला कसं वाटतंय आणि या जंगलाचा अनुभव आपल्याला कसा येतोय. मित्रांनो, आता जंगलाच्या मधोमध मी थांबलेलो आहे. एका ठिकाणी स्कूटी लावून मी या जंगलाचा मस्त अनुभव घेत आहे. आणि या जंगलामध्ये सर्वत्र शांतता आहे. पक्ष्यांचा आवाज, प्राण्यांचा आवाज येत आहे, पण माणसांचा आवाज किंवा गाड्यांचा आवाज कुठेही येत नाही. असे हे सुंदर जंगल आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर खूप काही बघायला देते.
या जंगलामध्ये सर्वत्र गार हवा, धुके आणि झिमझिम पाऊस पडत आहे. अशा या सुंदर जंगलाच्या सान्निध्यामध्ये आल्यानंतर आणि या जंगलामधून स्कूटीवरून प्रवास करायची वेगळीच मजा असते मित्रांनो. त्यामुळे हे जंगल हे सर्व काही बघितल्यानंतर मला एकदम खूप मजा आलेली आहे. आणि आता आपण इथं जास्त वेळ थांबायचं नाही, कदाचित जंगली प्राणी आले तर काय करायचं. त्यामुळे आता आपण पुढचा प्रवास करत पुढे जाऊया आणि पुढे बघूया की आपल्याला आणखी काय बघायला मिळतंय. मित्रांनो आता मी आणखी पुढे प्रवास करत जातो आणि बघतो या जंगलाचा अनुभव आपल्याला आणखी कसा येतोय. या धुक्यामधून पुढचं आपल्याला क्लिअर दिसत नाही, तरीसुद्धा आपण हा प्रवास पूर्ण करायचा आहे. बघा मित्रांनो कसा आहे हा रोड. मी म्हटलं होतं तुम्हाला या रोडने आपल्याला गाड्या किंवा माणसे कमी दिसतात. कदाचित पर्यटक किंवा पुढे जी गावे आहेत त्या गावातली माणसे येतात, नाहीतर हा रोड पूर्णपणे खाली असतो. आता रिमझिम पाऊस पडत असल्यामुळे या ठिकाणी वेगळाच अनुभव आपल्याला मिळत आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे जंगल किती घनदाट आहे आणि या घनदाट जंगलाची सफर करायला आपल्याला वेगळीच मजा येत आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं या जंगलामध्ये झाडे पण आडवी पडतात. बघा या ठिकाणी झाडाच्या फांद्या पडलेल्या आहेत, त्यामुळे इथून प्रवास करताना सावधगिरी बाळगावी लागते. हा निसर्गाचा सानिध्य आपल्याला खूप काय बघायला देतो. हे जंगल एवढे मस्त वाटत आहे प्रवास करताना, काय सांगू तुम्हाला मित्रांनो. अशा प्रवासाचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर कधीतरी अशा जंगलामध्ये या आणि मग बघा, ॲडव्हेंचर सोबत भीती आणि निसर्गाचं सौंदर्य पण आपल्याला बघायला मिळतं. बघा ही झाडे किती घनदाट आहेत आणि झाडांच्या वरती हिरवी शेवाळी पण लागलेली आहे, म्हणजे झाडावरती चढणं मुश्किल आहे. बघा मित्रांनो, सुंदर असं जंगल आपण बघत बघत पुढे निघालेलो आहे आणि या जंगलाची वेगळीच मजा आपल्याला अनुभवायला मिळत आहे. बघा मित्रांनो कसं आहे हे जंगल. या जंगलाची सफर एकदम मस्त झालेली आहे आपली. हे जंगल आणखी किती पुढे आहे हे बघत जाऊया आपण आणि या जंगलाचा मस्त अनुभव घेऊया. मित्रांनो पाऊस आता जोरात सुरू झालेला आहे, त्यामुळे समोरचं कदाचित क्लिअर मला दिसत नाही आणि तुम्हाला पण हा पाऊस आणि हे धुके दिसत असेल. हे सर्व बघितल्यानंतर वेगळीच मजा येते मित्रांनो. जेव्हा रिमझिम पाऊस आपल्या चेहऱ्यावरती पडतो तेव्हा डोळ्याच्या पापण्या पण मिटकतात, कारण पावसाचे ठेमके आपल्या डोळ्यामध्ये आणि चेहऱ्यावर बोचतात.
बघा मित्रांनो, अशा या मस्त निसर्गाच्या सानिध्यामधून मी प्रवास करत करत आता पुढे निघालेलो आहे आणि तुम्हाला हे घनदाट जंगल दाखवत आहे. तुम्हाला हे जंगल कसं वाटतंय हे मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आज मी तुम्हाला सह्याद्रीच्या घनदाट जंगलामधून सफर करत हे सह्याद्रीचे घनदाट जंगल दाखवत आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन सह्याद्रीच्या सानिध्यातले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमः पार्वती पते, हर हर महादेव.